नमस्कार मित्रांनो, मराठी अभ्यास या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनल आवडला असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र विधिमंडळाचे वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? 2, 3, 4, 1. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र विधिमंडळाचे वर्षातून 3 अधिवेशने होतात. विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? मुख्यमंत्री, विधानसभा उपाध्यक्ष, राज्यपाल, विधान परिषद सभापती. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विधानसभा उपाध्यक्ष. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र विधान परिषदेचे राज्यपाल नाम नियुक्त सदस्यांची संख्या किती? 8, 15, 12, 10. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 12. नवी मुंबई SRPFला प्रश्न विचारला गेला आहे. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे एकूण डॅश मतदारसंघ आहेत. 78, 288, 250, 252. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 288. प्रश्न क्रमांक 5, देशातील अंतिम अपिलांचे न्यायालय कोणते? उच्च न्यायालय, हरित लढाव, जिल्हा न्यायालय, सर्वोच्च न्यायालय. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 6, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची कार्यकाळाची वयोमर्यादा किती असते? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक 7, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणुका करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणास आहे? राष्ट्रपती, सरन्यायाधीश, राज्यपाल, अटर्नी जनरल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 8, घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? अनुच्छेद 141, अनुच्छेद 137, अनुच्छेद 136, अनुच्छेद 138. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अनुच्छेद 141. प्रश्न क्रमांक 9, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने पंतप्रधान, राज्यपाल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे? कॉलेजियम प्रणाली, संसदीय प्रणाली, कॉलेज प्रणाली, एकस्रोत प्रणाली. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कॉलेजियम प्रणाली. प्रश्न क्रमांक 11, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कायदामंत्री, सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीश मिळून. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 12, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद, लोकसभा, पंतप्रधान, मुख्य न्यायाधीश. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संसद. संसदेने केलेला कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरवण्याचा अधिकार भारतीय न्यायसंस्थेत आहे, हे विधान डॅश डॅश आहे. पूर्णतः चुकीचे आहे, विपर्यस्त आहे, तिन्हीपैकी एकही नाही, पूर्णतः बरोबर आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पूर्णतः बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचे अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपती, सरन्यायाधीश, उपराष्ट्रपती, पंतप्रधान. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती.
प्रश्न क्रमांक 15. 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मुंबई, मद्रास, कोलकाता, मुंबई, दिल्ली, कोलकाता, मुंबई, मद्रास, कोलकाता, दिल्ली, अहमदाबाद, मुंबई. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई, मद्रास, कोलकाता. तर मित्रांनो, चॅनल आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.